नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, हा व्हिडिओ जरा तुम्ही एकदा चांगला पाहून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी चे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे अकोले जिल्ह्यामध्ये एका खेड्यागावावर काही दौऱ्यावर असताना गजानन महाराजांची जी काही पालखी आली आणि त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी नानाभाऊ गाडीच्या खाली उतरले. मग तिथं पाऊस झालेला होता, शेतावर पालखी होती, चिखल झाला होता आणि मग नानाभाऊनी त्यांचे बुटं काय असतील, काय चप्पल असतील ती काढली आणि पालखीच्या दर्शनासाठी गेले. नानाभाऊचे पाय चिखलाने माखले आणि मग नानाभाऊंना जे काही गाडीमध्ये बसायचे तर मग गाडी खराब होईल, आपले चिखलाचे पाय गाडीमध्ये कसे न्यायचे, मग त्यांना प्रश्न पडला. मग हा जो काही पुढचा प्रकार आहे तो झाला. पण तुम्ही दुसरा पण हा एक व्हिडिओ बघून घ्या.
की हा व्हिडिओ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आहे. खरं तर हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, पण देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काही प्रयागराज इथं कुंभमेळा झाला होता साधू संतांचा, आणि या कुंभमेळ्यामध्ये ज्या मजुरांनी, ज्या कामगारांनी 2-3 महिने अतिशय मेहनत केली, काम केलं, मग अक्षरशः गंगेची सफाई असेल, स्वच्छतागृहांची सफाई असेल, संडास बाथरूमची सफाई असेल, आरोग्याचं काम असेल, दिन रात या लोकांनी जी काही सफाई केली आणि हा जो काही कुंभमेळ्याचा प्रशस्त कार्यक्रम त्यांनी जो सक्सेस करून दाखवला आणि मग या लोकांना एक प्रोत्साहन म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराज येथे येतात आहे आणि या गोरगरीब मजुरांना भेटतात आणि त्यांनी हे जे काही मोठं काम केलं, मग हे स्वच्छतेचे असेल किंवा स्वच्छतेचं कामसुद्धा छोटं होऊ शकत नाही, कारण आरोग्याशी निगडीत असलेलं हे मोठं काम या मजुरांनी केलेलं आहे आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी किंवा त्यांना एक शाबासकीची थाप टाकण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला सगळा वेळ वगैरे खर्च करून येतात आणि या मजुरांचे, गोरगरिबांचे अक्षरशः पाय आपल्या हाताने धुतात आणि कपड्याने पुसून काढतात. ते या मजुरांचे पाय धुवून त्यांना अलंकृत करतात. ही गोष्ट फार मोठी आहे. आणि आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की नानाभाऊ उतरले, नानाभाऊंनी पालखीचं दर्शन घेतलं, त्यांचं पालखीचं दर्शन होताना त्यांचे पाय चिखलाने माखले. मग आता काय करायचं, आपल्या AC गाडीमध्ये बसायचे. मग आता त्यांच्याबरोबर असलेले कुणीतरी कार्यकर्ते असतील, आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की ते जे काही कुणी नाना पटोलेंचे पाय धुतले ते बहुजन समाजाचे होते, दलित समाजाचे होते आणि त्यांना नानाभाऊंनी पाय धुवायला लावले. खरं तर नानाभाऊंनी असं का केलं? भाऊंनी अशा प्रकारची चूक करायला नकोय, कारण राजकारणामध्ये तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काही नियम असतात, काही अटी असतात, ह्या सगळ्या गोष्टी राजकारण्यांनी पाळल्या पाहिजे. सार्वजनिक जीवनामध्ये जगत असताना जो काही नागरिक आहे, देशाचा नागरिक असो, राज्याचा नागरिक असो, हा एक केंद्रबिंदू असतो. गोरगरिबांना आपण सन्मानाची वागणूक कशी देता येईल, मग अगदी ते तळागाळातील असेल, बहुजन असेल, दलित असतील, पीडित असतील, आणि मग यांच्याकडून जेव्हा आपण आपल्या शरीराची सेवा म्हणा किंवा पाय धुवून घेणं हे अतिशय निंदनीय आहे. असे प्रकार महाराष्ट्रामध्ये घडायलाच नको, याची मोठ्या प्रमाणात निंदा व्हायला पाहिजे. गोरगरिबांचे उलट अश्रू राजकारण्यांनी पुसले पाहिजे. ते नरेंद्र मोदींनी जे काही प्रयागराजमध्ये मजुरांचं पाय धुवून त्यांना जे काही प्रोत्साहित केलं, त्यांना त्यांचा आनंद वाढवला की एक देशाचा पंतप्रधान मजुरांसाठी किंवा त्यांच्यावर शाबासकीची थाप टाकण्यासाठी जर मजूर देशाच्या विकासाचं काम करत असेल, देशाच्या स्वच्छतेचं काम जर मजूर करत असतील, तो मजूरसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. देशाच्या विकासासाठी देशाचा प्रत्येक नागरिक, मग तो किती बॅकवर्ड असू द्या, नाही तर बहुजन समाजाचा असू द्या, नाही तर कुठल्या हलक्या जातीचा असू द्या, पण तो देशाचा नागरिक आहे आणि देशाच्या विकासासाठी प्रत्येक जण हा देशाचा नागरिक महत्त्वाचा असतो, ते देशाच्या पंतप्रधानांनी दाखवून दिले. पण आता इथं आपण जे काही नाना पटोलेंचा हा व्हिडिओ पाहिला, नाना पटोलेंनी त्याच्यावर रिॲक्ट पण झालेले, पण नाना पटोलेंच्या बाबतीत ही जी काही गोष्ट आहे, जर हीच जे काही नाना पटोलेंचे पाय धुतले त्याच पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या नेत्याचे पाय जर एखाद्या दलित किंवा बहुजन समाजातील लोकांनी किंवा एखाद्या माणसाने धुतले असते किंवा आदिवासींनी धुतले असते, एखाद्या गोरगरिबांनी जर समजा देवेंद्र फडणवीसांचे पाय धुतले असते किंवा एकनाथ शिंदेंचे धुतले असते किंवा अजून कोणाचे चंद्रशेखर बावनकुळेचे पाय धुतले असते, तर अक्षरशः देशामध्ये आग लागली असती. वेगवेगळ्या माध्यमांनी ही बातमी अक्षरशः आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये सुद्धा देऊ केली असती की बघा, देशातील या गोरगरिबांचा छळ चाललाय, अशा प्रकारची बातमी सुद्धा आपल्या मराठी पत्रकारांनी दिली असती, त्याच्यात तेल मीठ टाकलं असतं. आणि शरद पवारांना जर कोणी प्रतिक्रिया विचारली असते तर शरद पवार म्हटले असते की आता बघा पेशवाई इथं आली. या अशा प्रकारच्या या सगळ्या बातम्या, न्यूज या देशभर पसरल्या असत्या, त्याच्यावर अक्षरशः चर्चा झाल्या असत्या. 2-4 दिवस मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकाराची चर्चा झाली असती आणि जागोजागी अक्षरशः बहुजन समाजातील लोकांनी किंवा दलित समाजातील लोकांनी आंदोलनं केले असते, कुणी उपोषणं केले असते, त्यांच्या मनामध्ये विष पेरलं असतं. अनेक लोकांना या राजकीय नेत्यांनी रस्त्यावर आणलं असतं, लोकांना कोणाला रस्त्यावर रस्ता रोको करायला लावला असता, माफ्या मागायला लावल्या असत्या. या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी या आता देशाचं वातावरण कसं खराब होईल या प्रकारच्या गोष्टीसुद्धा या विरोधी पक्षाकडून झाल्या असत्या. पण तिथं ना देवेंद्र फडणवीसांचे पाय धुतले, न एकनाथ शिंदेचे धुतले, न अजून कोणाच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षातील लोकांचे धुतले. हे तर काँग्रेसचे नाना पटोले. मग आता यांचे पाय धुतल्यावर मराठी मीडियांना ही बातमी कशी दाखवायची? मराठी मीडियांनी साधी ही बातमी दाखवण्याची तस्दीसुद्धा घेतली नाही, त्याच्यावर कुठली चर्चा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. सगळं मराठी मीडियाने लाज सोडली. नाना पटोलेंनी तर पहिलीच सोडली, कारण त्यांनी सांगितलं का बघा तुम्ही ह्या व्हिडिओ पहिला बघून घ्या.
ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो. आता माझ्याबद्दलचं एवढं प्रेम आता सध्या मीडियाला आहे. संत गजानन महाराजांची पालखी आली आणि ते दर्शन घ्यावं हे माझं काम होतं, मी केलं. आता पाणी वरतून टाकावं लागतं. आता हर घर में नल, नल में जल असं जे नारा लावला होता ते जलच नाहीये ना, वरतून पाणी टाकावं लागेल ना. पाणी टाकलं गेलं, ते तर मी लोकांच्या समोर केलेलं आहे. मी चिखलात राहणारा माणूस आहे, त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही.
तेव्हा नाना पटोले म्हणतात की हे माझे पाय माखले होते, मग ते मी असं झालं तसं झालं, कोणीतरी पाणी टाकले. पण खरं तर पाय ॲक्च्युली नाना पटोले बसलेले. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं प्रत्यक्ष कोण पाणी टाकत होतं, कोण पाय धुत होतं. नाना पटोले अजिबात पाय धुत होत नव्हते. जो माणूस पाणी टाकीत होता तोच पाय धुत होता. ही प्रत्यक्ष गोष्ट आहे. आता आपण आपल्याला काय म्हणायचं नाही का नाना पटोलेंचे पाय कोणी धुवावे का न धुवावे. त्यांचा कोणी कार्यकर्ता असेल, कोणी त्यांचा भक्त असेल तर त्यांचे पाय धुवू शकतो, आपल्याला त्याच्यामध्ये काही म्हणायचं नाही. पण नाना पटोले जर असं म्हणत असतील का ती शेतामध्ये हर घर जल हर घर नळ वगैरे ह्या सगळ्या योजनेमध्ये नरेंद्र मोदींना, पंतप्रधानांना ते ओढत असतील, तेव्हा नाना पटोलेंना हे म्हणायचे की शेतावर नरेंद्र मोदींनी शेतावर नळाचं पाणी द्यायला पाहिजे होतं, मग तिथं नळाच्या पाण्यामध्ये खाली तिथं नाना पटोलेंनी पाय धुतले असते.
तेव्हा निर्लज्जपणे नाना पटोले गरिबांचा जो उपहास करतात ते, गरिबांचा अपमान करतात ते, या गोष्टीची मोठ्या प्रमाणात निंदा झाली पाहिजे. नाना पटोलेंना आपण इतकं मोठं झालोय असं का वाटतंय? खरं तर या गोष्टीचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे, कारण जी मेलेली काँग्रेस, अक्षरशः महाराष्ट्रामध्ये ही काँग्रेस मृत झाली होती, मेली होती, ही काँग्रेस जिवंत करण्यास कारणीभूत कोणी असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत. आणि उद्धव ठाकरेंनी ही काँग्रेस महाराष्ट्रात जिवंत केली. हा उद्धव ठाकरेंना खरा इशारा आहे की उद्धव ठाकरे, तुम्ही आता मोठा पक्ष नाही, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सांगाल तेवढ्याच जागा उद्धव ठाकरेंना मिळतील. आणि हा इशारा उद्धव ठाकरेंनी घ्यायचा आहे, कारण नाना पटोलेंची जी काही हिंमत वाढली, कारण आता पाठीमागे सुद्धा नाना पटोलेंनी सांगितलं की आम्हाला काही असं उद्धव ठाकरेंची काही गरज नाही राहिली, आम्ही आता मोठा भाऊ झालोय, या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे हे सगळं पाप जे असेल ते उद्धव ठाकरेंचे. जी काही गोष्ट नाना पटोले गोरगरिबांकडून पाय धुवून घेतात हे पाप सुद्धा उद्धव ठाकरेंचे. इतकी हिंमत जी काही नाना पटोलेंची वाढली ती फक्त उद्धव ठाकरेंमुळं. मेलेली काँग्रेस जी जिवंत केली ती उद्धव ठाकरेंनी केली. हे अतिशय मोठं पाप झालेले, या गोष्टीचा सुद्धा उल्लेख झाला पाहिजे. आणि कधीतरी मीडियाने पण ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या गोष्टी दाखवल्या पाहिजे की फक्त कोणाचं तरी भारतीय जनता पार्टीचं जर समजा एखाद्या नेत्याकडून असं कृत्य झालं असतं तर त्याचं वाबारे काढले असते आणि बाकी काँग्रेसकडून झालं तर त्याला झाकण टाकण्याचा कार्यक्रम करतात ते, त्याची बातमी कुठेही दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, त्याच्यावर चर्चा होत नाही. आणि जे काही पुरोगामी, जे काही ॲक्टिव्हिस्ट आहे, काही कोणी समाज कार्य करणारे, हे जे काही लोक आहे, निर्भय बनो अमकं तमकं, हे तर असं वाटतंय की हे तर मेले, हे आता जिवंतच नाही आहे. खरं तर नाना पटोले हे तर खरं तर त्यांना असं वाटत असेल नाना पटोले खूप महान संत आहे, हे आता त्यांनी 13-14 खासदार निवडून आणले म्हणजे यांचे पाय नाही, यांचं सगळं काही गोरगरिबांनी अगदी अक्षरशः यांना आंघोळ घातली पाहिजे दह्या तुपाची, असं जर एका टायमाला ह्या पुरोगाम्यांना वाटत असेल तर सांगता येत नाही. पण ही गोष्ट अतिशय निंदनीय. नाना पटोलेंचा मोठ्या शब्दामध्ये निषेधच झाला पाहिजे. ही कृती महाराष्ट्राला लाजवणारी आहे.
आणि काँग्रेसची ही जी संस्कृती आहे, गोरगरिबांना नेहमी काँग्रेस अपमानित करत आलेले. आपण अक्षरशः गांधी नेहरू घराण्यापासून जे आपण पाहतोय की काँग्रेस गोरगरिबांना नेहमी तुच्छ समजतं, गोरगरिबांची पीडा यांना समजत नाही. गोरगरीब म्हणजे यांचे पाय धुणे, अजून यांची सेवा करणे इतक्याच मर्यादित गोरगरिबांना, दलितांना, बहुजनांना हे काँग्रेस पक्ष समजत आलेला आहे. ही आपल्याला गोष्ट यातून नमूद करायची आहे. आणि दुसरीकडं देशाचे पंतप्रधान अगदी गोरगरिबांचे पाय धुतात, ते त्यांचे पाय धुवून त्यांना उपकृत करतात किंवा त्यांना शाबासकी देतात आहे की तुम्ही देशाच्या विकासासाठी, देशाचं स्वास्थ्य चांगलं राहावा याच्यासाठी जो काही तुम्ही कुंभमेळ्यामध्ये चांगला प्रयत्न केला आहे, याच्यासाठी सुद्धा गोरगरिबांना जे प्रोत्साहित केले पंतप्रधानांनी, ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे. पण दाखवण्याचं कारण इतकं की समाजकारणामध्ये किंवा राजकारणामध्ये आपण जेव्हा जगतो तेव्हा आपण किती मोठं झालो तर गोरगरिबांना विसरता कामा नये आणि गोरगरिबांकडून अशा प्रकारचे हलके कामं आपण करायचे नसतात. उलट गरिबांचे पाय धुवायचे असतात, गरिबांचे अश्रू पुसायचे असतात. हेच यातून आपल्याला दाखवायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.